तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल, तुम्ही जर श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्यातील जानेवारी हप्ता हा निराधार बांधवाच्या खात्यात, महिलांच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भातील सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, आता भरपूर लोकांना संजय गांधी निराधार योजना, नंतर श्रावणबाळ योजना, नंतर जे काही विधवा महिला आहेत या सर्वांना या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली होती की पाहायला गेलं तर या महिन्याचा हप्ता कधी जमा होणार अशी देखील तुम्हाला प्रतीक्षा लागली होती. आणि सध्या जवळजवळ प्रत्येक लाभार्थीच्या मनात एकच प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे की जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, असं आता सर्वांना या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली आहे. आणि त्या जानेवारी हप्त्याबद्दल सर्वात मोठी महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, ते किती रुपये जमा होणार आहे, यासाठी तुम्हाला जमा नाही झाला तर तुम्हाला कोणते कागदपत्र द्यावे लागणार आहेत याची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, जे काही आपलं Bharari Prime युट्यूब चॅनल आहे त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. कारण तुम्ही शेतकरी असाल तर शेतीविषयी नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना, नंतर तुम्ही लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असाल तर लाडक्या बहिणीची अपडेट देखील या व्हिडिओ या चॅनलवरती घेऊन येत असतो. तुम्ही जर पाहायला गेलं तर बैलगाडी शौकीन असाल तर बैलगाडी शर्यतीचे देखील अपडेट आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्याला अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला बटन दाबायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, त्याचे पैसे तुम्हाला कधी किती तारखेला जमा होणार आहेत, त्यासाठी जर पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला कोणतं काम करायला मुख्यमंत्र्यांनी सांगितले याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर जाणून घेऊया, या महत्त्वाच्या माहितीचा सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे, त्यानंतर श्रावणबाळ योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे त्याची तारीख देखील सांगणार आहे. त्यामुळे सविस्तर व्हिडिओ एक सेकंद देखील व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की तुम्ही प्रयत्न करा. बघा, आता संजय गांधी निराधार योजनेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची देखील माहिती आहे आणि आनंदाची बातमी देखील आहे. बघा, सव्वीस जानेवारीच्या आधी कोणत्याही खात्यात या ठिकाणी इतकी जशी प्रतीक्षा करावी लागणार नाही. आता सर्व खात्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे आता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत चला. बघा, त्यामुळे वीस असेल, वीस तारीख असेल, बावीस तारीख असेल, पंचवीस तारखेचे पैसे असतील, अशा सर्व प्रतीक्षा करणाऱ्या नागरिकांना आस लागली होती की मग बघा आता सव्वीस जानेवारी ते नेमकं काय होणार आहे. बघा, प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर बघा याचंच उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना त्या व्यतिरिक्त कोणतीही योजना असेल, त्यामध्ये विधवा पेन्शन योजना असेल, वृद्ध पकड योजना असेल, त्या व्यतिरिक्त दिव्यांग बांधव असाल तर तुम्हासाठी सर्वात महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेत. जर तुम्ही जानेवारी हप्त्याची आतुरतेने वाट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे.
बघा, याचे पैसे कधी जमा होणार आहेत, मुख्यमंत्री काय म्हणालेत, तुम्हाला हे पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला तक्रार कुठे करायचे, याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बघा, चला तर जाणून घ्या की जानेवारी हप्त्याची तारीख अधिकृतरित्या सरकारने कधी दिलेली आहे. बघा, तुमच्या हप्-, खात्यामध्ये पैसे कधी मिळणार आहेत, कारण बघा याच्यासाठी सर्व लाभार्थी बांधवांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यात हे पैसे क्रेडिट होणार नाहीत असे देखील सरकारने सांगितलेले आहे. त्यामुळे आता तारीख काय असणार आहे, बघा कोणत्या तारखेला हप्ता जमा होणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांना इथं कायमस्वरूपी या योजनेतून बाहेर काढले गेलेलं आहे, म्हणजे ज्या अपात्र करण्यात आलेलं आहे. बघा, जर तुम्ही तुमच्या मनामध्ये प्रश्न पडत असेल की त्यांच्या उत्तर तुमच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आहे. आता तुम्ही पाठीमागच्या काळामध्ये देखील पाहिलं असेल, अनेक लोकांनी काय केलेलं आहे, अपंग नाहीत, आता जे अपंग नसले तरी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं आता सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सर्टिफिकेट देखील रद्द करून त्यांचं जे काही अपंगत्व जी योजना आहे ती योजनेतून देखील बाहेर काढलेलं आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचा देखील ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलाय अशा लोकांना सुद्धा आता बाहेर काढलं जाणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी पूर्वी ज्या लोकांना पैसे आले नाहीत म्हणून तुम्हाला घाबरून जायचं नाही, कारण बघा तीन टप्प्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचणार आहेत असं सरकारने देखील सांगितलं आहे. परंतु आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याची तुम्हाला वाट बघत असाल तर बघा लाभार्थ्यांनो, जसं की तुम्ही निराधार व्यक्ती असाल, सव्वीस जानेवारीच्या आधी कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, कोणकोणत्या बांधवाच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, कोणकोणत्या लाभार्थ्यांना सव्वीस जानेवारी नंतर पैसे मिळणार आहेत याची देखील तुम्हाला इथे तारीख सांगतो. आता कोणते जिल्हे इथं पात्र आहेत, कोणते जिल्हे या ठिकाणी सरकारने जिल्ह्याची यादी सांगितली, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहे. परंतु तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका. बघा, एक दोन जर काम केलं तुम्हाला तर तुमच्या खात्यामध्ये सर्व पेन्शन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं कन्फर्म करायचं आहे की आता भरपूर असे निराधार बांधव आहेत, निराधार व्यक्ती आहेत, निर-, अनेक महिला आहेत, तर यासाठी तुमच्यासाठी सर्वात मोठे अपडेट या ठिकाणी सरकार सांगितलेलं आहे. भरपूर दिवसापासून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे काही आता निराधार बांधव आहेत तर या जानेवारी हप्त्याच्या आतुरतेने वाट बघत होते, तर त्यांचा सर्वांचा विचार म्हणून सव्वीस जानेवारी निमित्ताने सरकारच्या म्हणजे सरकारने तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचे या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि पैसे प्रत्यक्षामध्ये वाटप देखील या ठिकाणी सरकारनं सुरू केलेलं आहे. परंतु सव्वीस जानेवारीच्या आधी कोणाला पैसे मिळणार, सव्वीस जानेवारीच्या नंतर कोणाला पैसे मिळणार हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याची यादी देखील आता सरकारने सांगितलेली आहे. आपल्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. आता छत्तीस पैकी छत्तीस जिल्ह्यामध्ये उद्या सव्वीस जानेवारीला पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का हे पाहणं देखील अतिशय गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा, नोटिफिकेशनला बेल आयकॉन नक्कीच करून ठेवा, जेणेकरून सगळ्यात महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला अगोदर भेटत राहणार. बघा, आपण जर पाहिलं गेलं तर सध्याच्या काळामध्ये राज्य सरकारकडून देखील लाडक्या बहीण योजनेचे अनुदान मोठ्या प्रमाणात वाटप केले जात आहे. आता त्याचवेळी एकच जसं की दोन मोठ्या योजनेचा निधी वितरण करणं सरकारला शक्य होत नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं पेमेंट सध्या सुरू असताना Sanjay Gandhi niradhar Yojana आणि इतर जी काही योजना आहेत, वृद्ध पगार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर या योजनेचे पैसे आता एकदमच येणार नाहीत. तर या सर्व योजना सरकारने केलेल्या आहेत. त्यामुळे आता अनेक लोकांना वाटत असेल की ही सर्व योजना बंद केल्या की काय, तर तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाही. फक्त निधी वितरणाचा वेळ या ठिकाणी थोडाफार उशीर होत असतो. त्यामुळे कारण पाहायला गेलं तर तेरा असो, चौदा असो, वीस तारखेला ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही. सर्व लाभार्थ्यांना इथं सरकार खात्यामध्ये पैसे टाकणार आहे. तुम्ही आता खरोखर इथं पात्र असाल, कुठल्या चुकीच्या माहिती तुम्ही घेऊ नका. जे काही खरोखर शंभर टक्के माहिती व्यवस्थित येते त्याचीच माहिती या ठिकाणी तुम्ही घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तहसील कार्यालयामध्ये तुमच्यासाठी ई केवायसीचं ऑप्शन सरकारनं अवेलेबल केलं होतं. जर का तुम्ही जसं की ई केवायसी केली नसेल तर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा कुठल्याही योजनेचा लाभ या ठिकाणी घेत असाल तर या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही ई केवायसी करून घ्या. नंतर ई केवायसी तुम्हाला परिपूर्ण करून ठेवायचे आहे, कारण की बघा चार ते पाच तारखेला फक्त काही मोजके लाभार्थ्यांची इथं अपडेट या ठिकाणी मिळाली होती. आता सध्याच्या काळामध्ये जर बघायला गेलो तर सव्वीस जानेवारी आता या ठिकाणी समोर आलेल्या, म्हणजे उद्या सव्वीस जानेवारी आहे. आता त्या सव्वीस जानेवारीच्या निमित्त आता जसं की पाहायला गेलं तर एकच दिवस बाकी राहिला आहे, उद्याच या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला सोमवार त्यानंतर सर्व लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. परंतु आता कोणकोणत्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी सव्वीस जानेवारीला म्हणजे उद्या पैसे जमा होणार आहेत ते देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की बघा पंचवीस जानेवारी सर्व लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे येणार का, म्हणजे आज पैसे येणार का, तर मित्रांनो आज पैसे येणार नाहीत. कारण की, की रविवार पाहायला गेलं तर सार्वजनिक सुट्टी असते, हे देखील तुम्हाला पाहायचं माहीतच असेल. कारण आता भरपूर लाभार्थी आहेत, ते दिव्यांग बांधव आहेत, निराधार व्यक्ती आहेत, विधवा महिला आहेत, अनेक पाहायला गेलं तर ज्येष्ठ नागरिक आहेत. हे भरपूर दिवसापासून आतुरतेने वाट बघत होते की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार. त्यानंतर कारण बघा जे काही आपले आमदार आहेत बच्चू भाऊन देखील या ठिकाणी आंदोलनामुळे देखील जसं प्रत्यक्षामध्ये पाहायला गेलं तर निराधार योजनेला अडीच हजार रुपये हे मिळणार आहेत असं देखील सरकारने जी आर मध्ये नमूद केलं. परंतु जी आर प्रत्यक्षात लागू झालेला नव्हता. प्रत्यक्षात लागू झाला नसल्यामुळे जसं की सरकारने पुन्हा म्हणजेच बघा प्रहार संघटनेकडून आमदार बच्चू कडू यांनी देखील पुन्हा त्यांची भेट घेतली, पुन्हा कॅबिनेटच्या बैठका पार पडल्या, पुन्हा त्यांना जसं प्रत्यक्षामध्ये सर्व निराधार व्यक्तीमध्ये दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, अशा सर्व निराधार व्यक्ती असो किंवा सर्व एकत्र त्या ठिकाणी तुम्हाला अडीच हजार रुपये या ठिकाणी प्रतिमाह द्या असे देखील त्यांनी मागणी केली होती. जसं की त्यांनी सांगितले की तसं त्यासाठी जी आर सुद्धा काढला होता, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी लागू झालेलं नव्हतं. त्यामुळे आता डिसेंबर हप्त्यासाठी भरपूरशी या ठिकाणी तुम्हाला वाट पाहावी लागली होती. परंतु आता सर्व लाभार्थ्याच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत. परंतु तुम्ही तुमच्या बँकेच्या खात्यावरती आधार कार्ड अजूनपर्यंत लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही आधार कार्ड लिंक करून घ्या. आता आधार कार्ड लिंक करताना कोणत्या कोणत्या गोष्टी घ्यायच्या बघा. आधार कार्ड तुमचं अपडेट असलं पाहिजे, तुमची जन्मतारीख व्यवस्थित असली पाहिजे, तुमचं नाव, नंतर तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं आडनाव देखील व्यवस्थित असलं पाहिजे, त्यानंतर तुमचा पत्ता देखील व्यवस्थित असला पाहिजे. तुमचं आधार कार्ड तुम्ही काढून एकदा देखील अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर अपडेट करून घ्या. नंतर तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा, त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्याला मोबाईल नंबर लिंक करा. तर हे सगळे जर तुम्ही कामे केले तर तुम्हाला कोणताच व्यक्ती या ठिकाणी तुमच्या योजनेपासून म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यापासून कोणीच तुम्हाला वाचवू शकणार नाही. सर्व अडीच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर लवकरात लवकर हे सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही कामे कंप्लीट करून घ्या, तुमची केवायसी परिपूर्ण करून घ्या. बघा, आणि सव्वीस जानेवारीच्या म्हणजे उद्याच या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत, म्हणजे अडीच हजार रुपये जमा होणार आहेत. तर काही कारणास्तव सव्वीस जानेवारी जर उद्या पैसे नाही जमा झाले तर आता भरपूरशा लाभार्थीवरती हे पैसे क्रेडिट नाही झाले, तुम्हाला महत्त्वाचं तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. तुम्ही चिंता करण्याची कोणतीही आवश्यकता भासणार नाही. तुम्ही जर जसं की निराधार व्यक्ती असाल, अजूनपर्यंत तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या पूर्ण करा. तर आता सगळं तुम्ही व्यवस्थित केले असतील तर देखील पैसे आले नसतील तर तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तर तुम्हाला थोडंफार या ठिकाणी सरकारकडून उशीर होऊ शकतो, कारण लाडकी बहीण योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचे देखील आता सरकारला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे तुम्ही थोडंफार संजय गांधी निराधार योजना असेल, नंतर वयोवृद्ध योजना असेल, नंतर अंगणवाडी सेविकेचं मानधन असेल, नंतर सरकारी कर्मचाऱ्याचं मानधन असेल, असे भरपूर कामं या तर सरकारकडे असतात. त्यामुळे आता टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. सव्वीस जानेवारीला काही ज्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्ह्यात तीन टप्प्यामध्ये हे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती देखील आता सरकारकडून आलेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका. सगळ्यात महत्त्वाचं आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्याची लिस्ट देखील तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वात म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. त्या जिल्ह्याची लिस्ट सांगतो. आता सगळ्यात पाहायला गेलं तर कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जर न पाहायला गेलं तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल, नंतर तुम्ही श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असाल, नंतर पाहायला गेलं तर तुम्ही विधवा असाल आणि तुम्ही त्याचे या योजनेचा देखील लाभ घेत असाल, याचे देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पाहिलं गेलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतर सोलापूर, धारापूर नाही सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहिलं तर बीड, नांदेड, नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर परभणी, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यानंतर पाहिलं गेलं तर पुणे, मुंबई, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत अशी माहिती सुद्धा आता राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे पैसे तर सव्वीस जानेवारीला जमा होणारच आहेत. आता जमा नाही झाले तर तुम्हाला महत्त्वाचं कोणतं काम करायचं आहे ते देखील सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काम करायचं आहे म्हणजे तर तुम्हाला पैसे देखील जमा होणार आहेत, पण थोडीशी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे. कारण पाहिलं तर सरकारला भरपूर अशी कामं आहेत. त्यामध्ये पाहिलं तर नमो शेतकरी योजना असेल, पीएम किसान योजना असेल, नुकसान भरपाईचे पैसे असतील, नंतर पाहिलं तर ज्येष्ठ नागरिक योजनांचे पैसे असतील, नंतर लाडक्या बहिणी योजनेचे पैसे असेल, सरकारी कर्मचाऱ्याचे पैसे असेल, असे भरपूर सारी कामे या ठिकाणी एक तारखेला करावी लागत असतात, एक तारखेच्या अगोदरच करावी लागत असतात. त्यामुळे थोडासा सरकारकडून वेळ होत आहे अशी माहिती देखील आता सरकारकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता उद्या सव्वीस जानेवारी पण आम्ही लवकरात लवकर जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना खरंच गरज आहे अशा ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे सोडणार आहोत अशी माहिती सुद्धा आता सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तर सव्वीस जानेवारीला नाही झाली तर येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असे आता राज्य सरकारकडून सांगण्यात देखील आलेलं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. तोपर्यंत पाहूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. धन्यवाद.